शेवटची सरंतई गाथा आहे. दादा, एक मिनिट फक्त. नाही नाही, एकदा आमचा विधी होत्या, विधीनंतर तुमचे फोटो वगैरे सगळं होईल. आहे का दादा? अहो, धम्मपीठावर या, दोन मिनिटं ऐका दादा, या या खाली या. या ठिकाणी शेवटची सरंते गाथा आहे. नथी मे शरणं अयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्च वजेनं होतु मे जय मंगलं. साधू. टाकबाई. यानंतर वधूला विनंती आहे की त्या वधूने वराला अंगठी प्रदान करावी. या ठिकाणी वधू या ठिकाणी वराला अंगठी प्रदान करीत आहे. हा एकदा हाराले हार पकडून फोटो घेऊन टाका एक. हात लावा. ओके. यानंतर दुसरा साधू आहे. नथी मे शरणं अयं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्च वजेनं होतु मे जय मंगलं. साधू. थांबा, झालं नाही अजून, एक मिनिट अजून दुस- तिसरा साधू बाकी आहे. या ठिकाणी वराला विनंती आहे की त्यांनी वधूला या ठिकाणी अंगठी प्रदान करावी. त्यानंतर जे मंगळसूत्र आहे ते सुद्धा वधूच्या गळ्यामध्ये अर्पण करावं. अगोदर अंगठी प्रदान करा. या ठिकाणी आजचे नियोजित धारक धारिकेला अंगठी प्रदान करीत आहेत. तदनंतर धारकाला विनंती आहे की त्यांनी मंगळसूत्र सुद्धा या ठिकाणी धारिकेच्या गळ्यामध्ये अर्पण करावं. जाधव साहेब, त्यांच्याकडे मंगळसूत्र द्या, अंगठी द्या. द्या त्यांच्याकडे पोत.
कृपया, एकच मिनिट बाकी आहे. हा, या ठिकाणी फोटो नंतर घेतात. या ठिकाणी वधूवरांना विनंती आहे की तुम्ही यासाठी या गादीवर या एकदा. वधूवर दोघे जण या अलीकडे गादीवर या. या समोर या, इथं अलीकडे या. या वर गादीवर. दादा, या अलीकडे. तुम्ही दोघे जण हात जोडा. हा संपूर्ण जनसमुदाय तुम्हाला शुभ आशीर्वाद देण्यासाठी जमला आहे. दोघांनी हात जोडा असे आणि समोर बघायचं आहे. तिसऱ्या साधूच्या वेळेस आपण आपल्या हातामधील पुष्पांचा, अक्षरांचा वर्षाव वधूवरांच्या दिशेने करायचा आहे. टाळ्या वाजवून वधूवरांचं स्वागत करायचं आहे. महापुरुषांच्या नावाचा जयघोष होईल, जयघोषही करायचा आहे. नत्थि मे सरणं अयं, संघो मे सरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमंगलं. साधू. तथागत भगवान गौतम बुद्धांचा, विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा. राहिलेल्या पाहुणे मंडळींना विनंती आहे.
अशी लाजून.